का मित्र आई वनी कॅटली आई रिप्लेसमेंटनी ऑर्डर टाकेल होती मी. ते आई कॅटली येईल शे आपली जी कॅटली आहे ती खराब झाली होती. तर आई कॅटली आपण आपला शॉपवरती मागवली होती ऑनलाईन. यानी किंमत आहे तर आई आपली किंमतून 50% ऑफमा भेटी. ते जरी कोणाला लागावं होई ते सांगा. आणि इनी कंपनीनुसार 2 वर्षांनी वॉरंटी बी भेटे तुमले. तुम्ही एकदा या आपला शॉपवर ऑर्डर देवाले म्हणा किंवा भेटायला म्हणा.
कॅटली कसा नाही काय
चला बरं, आता यांना पूर्णपणे खोलू. त्यामुळे आपल्या अजून काय काय देईल शे यासनी रिप्लेसमेंटमा सांगतो.
कॅटली कसा नाही असे सांगेल चार चार म्हणजे दाखव. गॅरंटी कार्ड होते.
आई वॉरंटी कार्ड शे मित्रस्वनी, यावर त्याची थोडी माहिती बी देईल शे. इंग्लिशमा आहे ते, तरी आपले काही इंग्लिश येस नाही. बघा मित्रस्वनी, कॅटली आहे आणि आम्ही जी कॅटली ती ते ती नाही 100% ये विषय म्हणजे मजबूत कॅटली भेटेल.
त्यापेक्षा भारी आहे. ही
1.8 लिटरनी कॅटली आहे, अरोमानी सिंगर कंपनीने कॅटली आहे. हे मग आपण चहा कॉफी करू शकतो, गरम पाणी करू शकतं.
गरम पाणी
तशीच यामा वरण भातने डाळ शिजाडू शकतं, भात शिजाडू शकतं. म्हणजे शिजवाना काही कशानं ते आपण यामा शिजाडू शकतो आणि एकदम फास्ट होईल.
चहा.
आणि ॲटोमॅटिक गरम होईना काही बंद बी पड जास तरी ज्याला लागाव होई त्यांनी Sai Shraddha Multiple Shop Shirdhane आडे संपर्क साधाना. तशाच कॉलवर पण संपर्क साधा ते चालेल. आणि आहे पण येईल शे त्यांना सोबत. बस एवढंच आहे, दुसरं काही नाही आहे.